लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र सरकारकडून पीएम बस सेवा अंतर्गत नाशिकला पन्नास इलेक्ट्रिक बसला मंजुरी मिळाल्यानंतर केंद्र सरकारनं बस पुरवठा करता नाशिकसाठी J B M Eco Light Mobility Private Limited या ऑपरेटरची निश्चिती केली आहे. मात्र करारनाम्यासह अन्य बाबींमुळे नाशिकमध्ये इलेक्ट्रिकल बस धावण्यासाठी अजूनही वर्षभराची प्रतीक्षा करावी लागणार आहे. केंद्राच्या मंजुरीनंतर महापालिकेकडून लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर आता या ऑपरेटरसोबत करारनामा केला जाणार आहे. करारनामा केल्यानंतर ठेकेदाराला बस पुरवठा करण्यासाठी नऊ महिन्यांचा कालावधी निश्चित केला जाणार आहे. त्यामुळे किमान वर्षभरानंतर ही सेवा प्रत्यक्षात येऊ शकणार आहे. महापालिकेने आठ जुलै दोन हजार एकवीस पासून नाशिक महानगर परिवहन महामंडळाच्या सिटीलिंक कनेक्टिंग नाशिकच्या माध्यमातून शहर बससेवेला टप्प्याटप्प्यानं प्रारंभ केला. सध्या शहरात दोनशे सी एन जी तर पन्नास डिझेल अशा दोनशे पन्नास बस विविध मार्गावर चालवल्या जातात. ही बस सेवा पर्यावरणपूरक व्हावी या तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या संकल्पनेनुसार सिटीलिंकच्या ताफ्यात पन्नास इलेक्ट्रिक बस समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. परंतु केंद्राच्या एनकॅप योजनेअंतर्गत पन्नास इलेक्ट्रिक बसची खरेदी बारगळली. त्यानंतर केंद्र सरकारनं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पी एम ई बस योजनेअंतर्गत महापालिकेला शंभर ई बस देण्याची घोषणा केली. त्यात पहिल्या टप्प्यात पन्नास बसना मंजुरी देण्यात आली. त्यानंतर केंद्र सरकारनं राज्यातील चौदा महापालिकांना या बसचा पुरवठा करण्यासाठी निविदा प्रसिद्ध केली होती. त्यात महाराष्ट्रासाठी जे बी एम ही कंपनी ऑपरेटर म्हणून निश्चित करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.